IAS लोक खूप हुशार असतात. बंद दाराआड मला ऑर्डर बी अशी होती ना, म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा. नाही, सगळ्यांचा एकच प्रश्न आहे, मला माहिती आहे. अरे एन्काउंटरचा प्रश्न बाजूला ठेवा.
हो.
तो, कोणीतरी केला आहे का?
द्या, माझ्याकडे द्या.
भोसले.
हा, बोला.
एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा, कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले, पुरावे काय आहेत का? सरकार काय वेळ नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश, एका पत्रकाराने मला प्रश्न विचारला, तुम्हाला काय आदेश दिलाय का? अरे एन्काउंटरचा आदेश देतील का आता कोण? बघा, तर ते बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत. पण जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला. पहिले हा दाखवतो ना.
काय पुरावे दाखवा ना, दाखवा ना.
पहिले माझ्या अकाउंटला 10 लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं, ते पहिले अकाउंट, एक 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 पुरावा घ्या.
हो.
तुम्ही गडबड करू नका.
अरे खाली धरा रे, खाली धरा.
खाली धरा.
एवढं गडबड का करताय?
मी थांबणार, मी जाणार नाही ना कुठे. थांबा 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 थांबा, दाखवतो मी.
तुम्ही इंस्टाग्रामला तुमचे ते पुरावे टाकलेले आहेत ना?
टाकलेले तरी पण अकाउंट स्टेटमेंट. मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा, कोणाला माहितीये? 23, 23लाच झालं, 21 का 23? एक मिनिट, एक मिनिट, हळूहळू मला बघू द्या. 21/10/24 ना.
हे तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत ना?
बाकीच्यांना ज्यांना नाही आहेत त्यांना दाखवू द्या ना मला, कारण पत्रकारांचं कसं आहे, धनंजय मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, त्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत.
बरं, यातनं तुम्हाला काय
त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला 7.5 10 लाख आले, 7.5 परत केले, 2.5 लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे.
मग तुम्ही अच्छा, तुमचा खर्च त्यातनंच चालू आहे.
थांबा थांबा, मी आता त्यातनंच करणार ना, आता काय करणार मी, जे काही पगारातली सेव्हिंग आणि त्यातला खर्च.
तुम्ही सांगितलं थोडे थोडे करून परत दिले.
बरोबर. हो मेघराज, मी सांगितलं होतं की 7.5 परत दिलेले आहेत आणि 2.5 राहिलेले आहेत, तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन.
परत कसे दिले?
17/10
परत कसे दिले? कॅश की
कॅश, दुसरे ट्रान्सफर, माझा अकाउंट.
पण हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला? 10 लाख रुपये अमाऊंट का दिले होते?
तुम्ही शांत बसायचं. ज्या काही भेटलेलं आहे, हे बघा, माझ्याकडे 416 रुपये बॅलन्स होतं, 416. तारीख दाखवतो. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. 21/10/24 तारीख बघा, 21/10/24.
कोणी पाठवले?
मग तुम्ही म्हणतात 50 कोटीची ऑफर होती, तुम्ही म्हणतात 50 कोटीची ऑफर
हा, 465 बॅलन्स होते. अरे ऐका ना, एन्काउंटरसाठी, एन्काउंटर आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा.
हळूहळू घ्या. हे पैसे कशासाठी आले होते?
ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं. जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
काय EVM ला का कोणी केलं?
कुठं त्यावेळेस
माझी ड्युटी.
बघा, तुम्ही चार पाच प्रश्न विचारा त्यांना.
कोण करणार होतं?
कोणी विचारताना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले, एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असं असं बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका. कासल्यांनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी 10 लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले, असा प्रश्न विचारा. आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरं मनुष्यबळ होतं परळीला, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री. बघा, तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा, कितीच हजेरी.
हजेरी कितीच आहे?
माझं ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
धनंजय मुंडे चुकीनं निवडून आले असं म्हणायचं?
हा, चुकीच्या पद्धतीने आले.
फ्रॉड केला धनंजय मुंडेंना.
धनंजय मुंडे नाही, पूर्ण सरकार. जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांचे सीट येऊ शकत.
अॅट्रॉसिटी कोणाला कोणी दाखल?
हा, माझ्यावर गुन्हा दाखल झाला. काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं. बघा, उस्मान शेख एलसीबीचे PI, म्हणजे एसपीला चॅलेंज दिलं होतं मी, एसपीला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय, मला माणसं पाठवताय. तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिनाभरापूर्वी बोललोय, काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय. लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं. त्याच्यावरून अॅट्रॉसिटी दाखल केलाय. काहीतरी अजून त्याच्यात मॉर्फिंग केलं असेल, मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ.
त्या गुन्ह्याचे काय डिटेल्स आहेत तुमच्याकडे आता?
FIR आहे ना माझ्याकडे.
सांगताल FIR number आणि कोण?
हो, लगेच सांगतो ना. हो, लगेच.
मग पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलंय का?
पोलीस माझ्या पाठीमागे होते पोलीस, दिल्लीला पण होते पोलीस, सगळीकडे संपर्क केलाय. आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता, कुठे काय हजर होत आहे.
मला सांगा आता काय काय म्हणणं आहे?
मागणी माझी एवढीच आहे, ज्या प्रकारे एका बिल्डरच्या सांगण्यावरून, जो एक बिल्डर आहे, ऐका, शांत ऐका, गडबड करू नका. जो एक बिल्डर आहे सुरतचा, जो माझा 5 वर्षापासूनचा मित्र आहे, जो माझा 5 वर्षापासूनचा मित्र आहे, त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिसमध्ये मी थांबलो. आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली म्हणून बोलतोय मी. सरळ सरळ उत्तर आहे. छान प्रश्न आहे तुमचा.
असे आरोप करून तुम्हाला सस्पेन्शन रद्द करून घ्यायचं?
नाही, मला डिसमिस करतील आता खात्यातून. आता एक गुन्हा दाखल झाला जो महिनाभरापूर्वी बोललो मी, खोटा गुन्हा दाखल झाला. आता तर ते मुकेश नाटाने त्यांनी पण बोलले, त्यांनाही वाईट वाटतं. तोही आज माझा मित्र 10 फोन करतो, 100, की जाऊ द्या, निखिल गुप्तांचं चुकलं, असं झालं, तसं झालं, तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका, फडणवीसांना मध्ये नका घेऊ. मी म्हणलं आता बघा, अजित पवारला का घेतलं? काल मला फोन आला. बघा, अजित पवारांचं का घेतलं सांगू का? त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की टायरामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना, म्हणजे जे असे वागतील ते, हा. म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या आतमध्ये आणि 302 लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या, टायरामध्ये घाला आणि मारा. त्या वाक्यावरून मी बोललो, विधान केलं होतं.
80 तुम्ही इलेक्शन कमिशनला कळवलं होतं का?
हा, ऍडिशनल SP साहेब पानकर यांना कळवलं होतं, SP ला कळवलं होतं. SP Nandkumar Thakur, त्यांचे कॉल डिटेल घ्या ना.
मग या झालेल्या इलेक्शन मध्ये इलेक्शन कमिशनच्या अधिकारी पण फ्रॉड आहेत का?
हो, 100%, 100, 1001%. तेच मला आता मुद्दा उचलायचा आहे. आज मी आरुषी सिंह जे दिल्लीचा मुख्यमंत्री होता ना, तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये.
तुमच्याकडे एवढी माहिती आहे तुमच्याकडे ही सगळी.
तर हेच काढायचं आता बाहेर. मला त्यांचे कुलदीप म्हणून आहे तिथले काहीतरी आमदार का काहीतरी कुलदीप म्हणून.
तुमच्याकडे खळबळजनक एवढी सगळी माहिती आहे, तुम्ही ही माहिती घेऊन अंजली दमानिया यांना भेटणार आहे का?
हो,
कारण
अंजली दमानिया सर्वात बोगस. अंजली दमानिया कोण होती तिचं पहिले हिस्ट्री काढा मित्रांनो. ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर 80% बोगस असतात, फ्रॉड असतात, पैसे भेटले सगळे झाले की सगळं. त्यातलीच ती अंजली दमानिया आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही, मी मुंबईत 15 वर्ष नोकरी केली आहे. ती फक्त बाहेर काढणार, पुरावे काढणार, कागदपत्र काढणार, धमक्या जाणार, 10 माणसं याच्यासाठीच ठेवली. प्रत्येकाने जायचं ह्या मंत्र्याकडे किती आहे, या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे, बाहेर काढायचं. हे खळबळजनक आहे अंजली दमानियाविरुद्ध. चांगलं तर चांगलं, तृप्ती देसाईला मी आजही चांगलं म्हणतो, करुणा मुंडेवर एवढे अत्याचार झाले आजही चांगलं म्हणतो. जे चांगला आहे त्याला मी चांगलाच म्हणतो. एकनाथ शिंदे चांगले चांगलाच म्हणतो मी.
तुमच्यावर टीका केली की विक्षिप्त माणूस आहे तुम्ही.
तुम्ही बीड पोलिसांवरच आरोप करताय आणि बीड पोलिसांना शरण जाताय.
नाही, तो गोष्ट वेगळा आहे. विक्षिप्त तुम्हाला वाटत असेल तर
तुम्ही हे
निरपेक्ष चौकशी होईल वाटतं का?
हा सुरक्षा दिलीच नाही अजून.
तुमच्या जीवाला धोका आहे का?
हा, आता तुम्ही विचार करा ना, 100%. आता मला एकाने कमेंट केले बरं, कमेंट बद्दल बोलतो की एवढ्या घाण घाण कमेंट येऊ लागले की तुम्हाला दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय आणि एवढ्या घाण वाईट कमेंट करू नका, माझ्या घरच्यांना त्रास देऊ नका.
दिल्लीत काय तुमचा हल्ला वगैरे काय झाला असं म्हणणं तुमचं?
हो, हल्ला झाला होता, आरोपी पकडला नाही, दिला मी तो दिल्लीला.
तुम्हाला आता डिसमिस केलंय तरी तुम्ही ह्या तुमचा लढा सस्पेंड केलं, डिसमिस करतील असं तुम्ही म्हणता, चालू ठेवणार आहे.
तक्रार केलेली आहे. डिसमिस नाही, सस्पेंड. हो, लढा चालूच ठेवणार मी. हो, आता मार्ग बघू ना, जसे जसे मार्ग आता जसे सुचतील, जसे मित्र परिवार, काही आपले पत्रकार, काही वकील यांच्या मार्गाने आता लढा लढू आपण.
काय कशा मार्गाने चालू?
तुम्हाला 10 करोड रुपयाची ऑफर दिली होती, तुम्ही बोलले त्याच्या व्हिडिओमध्ये.
हो, बोललो 10 करोडची म्हणजे निखिल गुप्ताचा, तो मुकेश गुप्ता नाटा सुरतचा बिल्डर आहे, 5,000 करोडचा मालक. त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण येतं तो मी पुरावे काढायला चालू केले होते, तेव्हा मला ऑफर आली. इन्कम टॅक्सचे सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात, त्या ठिकाणी पार्टी सुरू होते.
आता तुम्ही
आता बघू, आता अजून मी निर्णय घेतला नाही. आता मला 2-4 कॉल करू द्या आणि पहिले मग मी विचार करेन डीसी ऑफिसला जायचं की डायरेक्ट बीडला जायचं, मी विचार करेन.
तुम्ही एन्काउंटरची ऑफर का नाकारली?
हा, मला ते योग्य वाटलं नाही ना, पाप वाटलं. कारण काय माहितीये का, त्या आहे तो आरोपी, पण न्यायदेवता बसली आहे ना. जर आरोपी नसेल तर कशाला एवढा मोठा आपण पाप घेऊ.
तर आता शेवटचं सांगा, तुम्हाला काय आव्हान करायचं?
आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झालेत ना त्याची चौकशी करा. मला बीड परळीसारख्या ठिकाणी मला का आराम दिला, पहिला प्रश्न. निवडणूक असताना बाहेर राज्यातून पोलीस आले आणि मला आराम दिला. दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंटला 10 लाख त्याच दिवशी का जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या काळेंच्या कंपनीच्या अकाउंटमधून, संत बाळू मामा कन्स्ट्रक्शन. तिसरा, त्याच दिवशी मला किडनॅप करून बार्शी करमाळाला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी? जर सोडलं तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशनला? वाल्मिक कराडच्या हस्तक होत
मग तुमची वाल्मिक कराड तुम्ही
पहिल्यापासून आहे, 2 वर्षापासूनची ओळख आहे.
वाल्मिक कराडतून तुमचं हे प्रकरण होण्या अगोदर काय
हा, ओळख आहे ना, चांगली ओळख आहे. गाड्या सोडण्यासाठी नेहमी फोन यायचे. माझी गाड्या राखेच्या सोडत नव्हतो मी, एकही गाडी सोडली नाही, पण फोन यायचे.
तुम्ही त्यांचा?
मी वाल्मिक कराड बोलतोय, धनंजय मुंडेचा हे बोलतोय, पीए बोलतोय, काय ते खास माणूस बोलतोय, माझी राखेची गाडी सोडा, माझी वायूची गाडी सोडा. आणि याच्यातनं आमची ओळख झाली होती.
तुम्ही काम ऐकत नव्हते तर त्यावेळेस
बिलकुल नाही, बिलकुल कधीच नाही ऐकलं काम. मग म्हणून साथ बदला झाला ना.
दमदाटी करायची.
लगेच इश्यू बोलावून माझा, हो, माझा मोबाईल फोडलेला, नोट 10, नोट 11. आज इथे अंबाजोगाईला वाल्मिक कराड आणि त्यांचे कार्यकर्ते आले होते शेपवाडीचे. का म्हणजे मी बोगस मतदान होऊ दिलं नव्हतं आणि त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती. त्यांना भीती वाटली असेल. आज जसं माझ्या घरी चोरी केली, कोण केली चोरी बघा, शोधा तुम्ही.
तुम्ही सांगा ना, तुम्हाला काय माहिती?
हेच.
पोलिसांना पण एवढं तिथं.
हो, अहो, करुणा मुंडेच्या गाडीत दोन दोन रिव्हॉल्वर ठेवतात स्वतःच्या बायकोच्या, तर माझ्या घरी का नाही चोरी करणार आहे?
वाल्मिक कराडच्या कुठल्याच काळ्या धंद्याला तुम्ही समर्थन केले नाही?
कधीच नाही, कधीच नाही.
दोघांची दुश्मनीच होती म्हणजे थोडक्यात.
हा, टसलच होती आमची वाल्मिक कराड, धनंजय मुंडे. मी गेल्यापासून मला जर दबाव आणला ना, मी दबावाला बळी पडत नाही. एखादी जर खरंच गरजवंत आहे त्या गावातला, साहेब वायूची गाडी आत्ताच चालवली हो, बहिणीचं लग्न आहे, हे समजा मी असा माणूस आहे, असा अधिकारी आहे, पण मला दबाव सहन होत नाही.
ठीक आहे, thank you.